हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अपर्णा. कसे आहात? स्वस्थ रहा, मस्त रहा, पॉझिटिव्ह रहा, आनंदी रहा, प्रामाणिक राहा, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःशी प्रेमाने बोला, स्वतःबद्दल चांगला विचार करा. फ्रेंड्स, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आयुष्यात आपल्या जवळची माणसं, आपले फ्रेंड सर्कल, आपले जे कोणी फ्रेंड्स असतील, ते फ्रेंड्स आपल्यासोबत 24 तास राहू शकतात का हो? नाही राहू शकत. कितीही बेस्ट फ्रेंड असेल, कितीही जवळचा मित्रमैत्रीण असेल, तरी ती आपल्यासोबत 24 तास नाही राहू शकत. आजकाल फोन वगैरे सगळे अवेलेबल आहेत, पण ती व्यक्ती तुमच्यासोबत जवळ राहू शकते का कायम? तुम्हाला वाटत असेल आज मी हे असं कशाबद्दल बोलते, तर तुमचा जवळचा मित्र, तुमची जवळची मैत्रीण तुम्हाला हवं असेल तर एक गोष्ट ती तुमच्या जवळ कायम ठेवत जा, ती म्हणजे आपली डायरी. एक डायरी, एक छोटीशी डायरी नक्की जवळ ठेवत जा. तुम्ही जिथे जिथे जाता, जे जे तुमच्या आयुष्यामध्ये, रोजच्या आयुष्यामध्ये जे जे घडतं, जे काही घडतं, ते तुम्ही त्या डायरीमध्ये उतरवत जा. मग छोट्यातल्या छोट्या गोष्टी का असोत, पर्सनल गोष्टी, तुमच्या खाजगी गोष्टी. आज तुम्ही कोणत्या व्यक्तीला भेटलात, आज तुम्ही कुठे गेलात, आज तुमच्या आयुष्यामध्ये काय काय घडलं, कोणत्या वेगळ्या गोष्टी घडल्या, आज तुमच्यासोबत असं काय घडलं की ज्याने तुम्ही आनंदी झालात. जे स्पेशल क्षण असतात, ज्या गोष्टींमुळे आपल्याला आनंद मिळालेला असतो. बघा फ्रेंड्स, कधी कधी आपला दिवस खूप छान जातो, खूप पॉझिटिव्ह वाटतं, खूप छान वाटतं. ते तुम्ही डायरीत उतरवा, तो क्षण तुम्ही डायरीमध्ये उतरवा. रोज झोपायच्या आधी किंवा दिवसभरामध्ये सकाळी जेव्हा तुम्हाला मोकळा वेळ भेटेल तेव्हा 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 तुम्ही ती डायरी लिहा. जे तुमच्या मनात आहेत ना, जेवढं तुम्हाला समोरच्या व्यक्तीला, समोरच्या माणसाला मनातलं सांगून जेवढं तुम्हाला समाधान नाही ना मिळणार फ्रेंड्स, तेवढं समाधान तुम्हाला डायरी लिहिल्याने मिळेल. कारण ती आपल्या हक्काची कायम आपल्यासोबत असणार आहे. एक डायरी नक्की ठेवा जवळ.
ठेवून बघा, आपल्याला त्या डायरीची सवय होऊन जाईल. छोट्या छोट्या गोष्टी लिहा, ती तुमची स्वतःची असणार आहे, ती तुमची कोणी बघणार नाही आहे आणि कोणाला दाखवायची सुद्धा गरज नाही. ती आपली जवळ ठेवायची, जपून ठेवायची. छोटीशी ठेवली तरी चालेल, एवढी एवढी डायरी ठेवा. छोटी छोट्या डायऱ्या येतात. डायरी नक्की लिहित जा फ्रेंड्स, खूप छान छान डायऱ्या येतात. ही बघा फ्रेंड, ही माझ्याकडे डायरी आहे. कधी कधी महत्त्वाच्या गोष्टी, काहीही गोष्ट असेल ती मी या डायरीत लिहित असते. काहीही गोष्ट एक डायरी नक्की ठेवा फ्रेंड्स. डायरी लिहिल्यामुळे तुम्हाला छान वाटेल, तुम्हाला वाटेल की आपला सख्खा, आपली सख्खी कोणीतरी आपल्या सोबत आहे. तुम्ही जिथे कुठे जाल ना तिथे डायरी तुम्ही सोबत घेऊन जा. जिथे कुठे जाल तेव्हा ती कायम सोबत राहू द्या, एक मैत्रीण म्हणून, एक मित्र म्हणून. खूप छान वाटतं फ्रेंड्स, एकदा आजमावून बघा. तुम्ही डायरी लिहायला चालू करा. तुमच्या मनामध्ये जे जे विचार येतील ते ते तुम्ही त्या डायरीमध्ये उतरवा. सपोज मला आज ही व्यक्ती बोलल्याने मला असं असं वाटलं, वाईट वाटलं, छान वाटलं, आज मी ह्या व्यक्तीला भेटली, आज आमच्यामध्ये हे हे बोलणं झालं, जे काही असेल ते डायरीत उतरवून काढा. खूप छान वाटेल बघा, तुम्ही ट्राय तरी करून बघा नक्की. कसं आहे ना फ्रेंड्स, खूप लोकं, खूप म्हणजे मोठी मोठी लोकंसुद्धा डायरी जवळ ठेवतात. त्यांची पर्सनल डायरी असते ती, ती वाचायची कोणालाही परवानगी नसते, कारण त्याच्यामध्ये सगळ्या पर्सनल आपल्या गोष्टी असतात. पर्सनलमधल्या पर्सनल गोष्टी त्या डायरीमध्ये आपल्याला उतरवायच्या आहेत. असतील तर उतरवा, नसतील तर उगाचच लिहू नका. जर तुम्हाला असं वाटतंय की ही गोष्ट माझ्या मनामध्ये खूप आहे, कोणाला तरी ती गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे, पण तुमच्यासमोर ती गोष्ट सांगायला योग्य ती व्यक्ती नसेल. आपण बोलतो ना, आपले काही गोष्टी खूप नाजूक असतात, खूप पर्सनल असतात, पण समोरचा व्यक्ती पण आपल्याला तसा हवा असतो सांगण्यासाठी.
ह्याचं त्याला, त्याचं ह्याला करणारी ही अशी व्यक्ती, अशा व्यक्तीला तुम्ही तुमच्या पर्सनल गोष्टी कधीच सांगू नका. की तीच गोष्ट तो दुसरीला मीठ मसाला लावून सांगेल. जर अशी व्यक्ती तुमच्या जवळ नसेल, चांगली व्यक्ती जर तुमच्या जवळ नसेल, तर ती गोष्ट जी तुमच्या मनामध्ये आहे, जिथे तुमचं मन खातंय, ती तुम्ही डायरीमध्ये उतरवा. डायरीमध्ये उतरवा, त्यामुळे तुमचं मन हलकं होईल, मनात राहणार नाही. तुम्हाला असं वाटेल की मी कोणातरी सांगितलं आहे. डायरीत लिहा आणि सोडून द्या, विचार नाही करायचा आहे आपल्याला. लिहून काढा, उतरवा, मनातल्या गोष्टी डायरीमध्ये उतरवा. खूप मजा येईल तुम्हाला बघा डायरी लिहून, खूप छान फिलिंग असतं ते. कुठेही आपण जाताना ती डायरी घेऊन जायचं आहे सोबत. नक्की ट्राय करून बघा. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.